दोडामार्ग तालुक्यातील सासोली जमीन घोटाळा प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वात जन आंदोलन छेडण्यात आलं. मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता दोडामार्ग शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. दोडामार्ग छत्रपती शिवाजी चौक ते तहसीलदार कार्यालयापर्यंत रॅली काढून सासोली ग्रामस्थ शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाबाबत जनतेचा आक्रोश मोर्चा तहसीलदार कार्यालयावर काढण्यात आला. या सासोली ग्रामस्थांच्या मोर्चामध्ये शेकडोंच्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सासोली संघर्ष समितीच्या एकजुटीचा विजय असो, जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, नाव ओरिजन, काम डुप्लिकेट, अनधिकृत बेकायदेशीर सनदा रद्द करा, आता नाही तर कधी नाही, जमीन मागे घेतल्याशिवाय माघार नाही, सासोली आमच्या हक्काची, भीक नको आम्हाला कोणाची, जमीन गैरव्यवहार प्रकरणी the origin कंपनीवर गुन्हा दाखल करा आदी घोषणा देत ग्रामस्थांनी दोडामार्ग शहर दणाणून सोडले. यावेळी दोडामार्ग शहरात सकाळपासून कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी ठिकठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त नाक्या नाक्यावर पाहायला मिळाला.
वाचलेला आहे आणि मला त्याच्यामध्ये या मतदारसंघातला जनता दरबार त्यांनी भरवलेला आहे. या जनता दरबारामध्येच या सरकारला जाऊन आम्ही जाब विचारू आणि तिथं पण आम्ही न्याय मिळवू, सोडणार नाही. पालकमंत्री साहेब जर आम्हाला मदत करत असतील, ते म्हणतायत ना आम्ही प्रश्न सोडवतो, मग उद्या जनता दरबार आहे. किती तारीखला? 27 तारीखला. 27 तारीखला आम्ही सगळ्या सासोलीचे ग्रामस्थ दोडामार्गवाले येतो त्या त्या ह्याच्यामध्ये आणि तिथं आम्हाला त्या ठिकाणी सोडून दाखवा. म्हणजे आता तर आम्ही न्याय मिळवणार, आम्ही इथून हलणार नाही, आम्हाला इथं न्यायच पाहिजे. पण जर ते म्हणत असतील पालकमंत्री आपण न्याय दिलो किंवा आपण त्याच्यामध्ये त्यावेळी जिल्हाधिकारी स्तरावर काहीतरी वाद झाले, मग अजून का न्याय नाही मिळाला? माझं म्हणणं, जर ते मदत करत असतील तर चांगली गोष्ट आहे, आनंदाची बाब आहे, आजही मी म्हणतो. पण माझ्या जनतेच्या जनतेला रस्त्यावर उतरून न्याय मागावा लागतोय. ते मालक आहेत, ते स्थानिक आहेत, ते या जमिनीचे मालक आहेत. मग ते आज मालक बाहेर आणि परप्रांतीय त्या ठिकाणी त्यांच्या जमिनीमध्ये, मला सांगा, त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे, वडिलोपार्जित त्यांची ती सामायिक मिळकत आहे, आज ते त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही.
सासोली गावाचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनात संदेशभाई जे नेतृत्व करतायत त्या नेतृत्वाला साथ देण्यासाठी आम्ही दोडामार्गाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत. वादाचा विषय हा या ठिकाणी नसून लोकांच्या हितासाठी आपण हे सर्वजण या ठिकाणी आहोत.